नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. मस्साजोग येथील सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर आरोपपत्र दाखल झालं खरं, पण या आरोपपत्रामध्ये जेव्हा पोलीस कोठडीत कबुली जबाब देताना या आरोपींनी जी काही धक्कादायक माहिती दिली आहे ती माहिती जेव्हा या चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आली आणि आता जेव्हा संपूर्ण MAHARASHTRA समोर यायला लागली तेव्हा मात्र या सगळ्या आरोपींनी कसं निर्घृणपणे Santosh Deshmukh यांची हत्या करून त्यांना संपवलं याचे खुलासे समोर येत आहेत. अर्थात या प्रकरणात काही I witnesses म्हणजे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार पण आहेत, गोपनीय साक्षीदार पण आहेत. शिवाय या मुख्य आरोपींनी ज्यांनी ज्यांनी आपले कबुली जबाब दिलेले आहेत त्यांचे कबुली जबाब पाहता त्यामध्ये विविध वेगवेगळे खुलासे, शिवाय त्यासोबत वेगळी माहिती देखील समोर येते. आणि आज खरं म्हणजे मी आत्ता तुमच्यासमोर जे लाईव्हला बसलोय त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार शिवराज देशमुख, जे स्वतः Santosh Deshmukh यांची इंडिगो कार चालवत असताना Santosh Deshmukh यांचं अपहरण झालं त्यावेळचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते. त्यामुळं त्यांचा जबाब अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो आणि त्यांच्या जबाबातनं जी काही माहिती समोर आली आहे ती खरं तर प्रचंड धक्कादायक आहे, अत्यंत वेगळ्या पद्धतीनं खुलासा करणारी आहे, पोलीस यंत्रणेच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे, पोलीस यंत्रणेच्या टाइमपास प्रकारावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच कबुली जबाबात शिवराज देशमुखांनी आपले आतेभाऊ Santosh Deshmukh यांनी त्यांच्याशी जो शेवटचा संवाद साधताना वाक्य उच्चारलं होतं ते महत्त्वपूर्ण वाक्य देखील या कबुली जबाबात नोंदवलेलं आहे. त्यामुळं Santosh Deshmukh यांचं 9 डिसेंबर रोजी अपहरण होताना प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेले शिवराज देशमुख यांना Santosh देशमुखांनी शेवटचं वाक्य काय सांगितलं होतं, काय म्हटलं होतं? खरं तर त्यांना हे ध्यानीमनी नव्हतं की आता हे माझं माझ्या एखाद्या जवळच्या व्यक्तीसोबतचं शेवटचं वाक्य असणार आहे, कारण की त्यांना हे माहीतच नाही पुढे काळ आवासून उभा राहिलाय आणि आता मी संपणार आहे, मी या जगातून निघून जाणार आहे. पण हे ध्यानीमनीही नव्हतं आणि त्याच दरम्यान जे सगळं घडलं ते अख्ख्या MAHARASHTRA नं या क्रूरकर्म्यांनी, राक्षसांनी जी हत्या करताना त्याचे फोटो व्हिडिओ काढले त्यातून समजलं. त्यामुळं आजचं माझं लाईव्हच आहे, शिवराज देशमुख यांना Santosh देशमुखांनी शेवटचं वाक्य काय सांगितलं होतं त्यावर, आणि ते वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. ते वाक्य, बंटू आता हे लोक मला Santosh Deshmukh यांचं शेवटचं वाक्य. अर्थात हे वाक्य काय आहे 100% मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्या आधीची पुढची पार्श्वभूमी समजून घेऊन नेमकं हे वाक्य त्यांना का उच्चारावंसं वाटलं हे देखील आपण ऐकणार आहोत. खरं तर 9 डिसेंबर रोजी Santosh Deshmukh हे मुळातच लातूरहून केजला आले होते. केज हे त्यांच्या तालुक्याचं, अर्थातच तालुकाच त्यांचा, मस्साजोग हे त्या तालुक्यातलंच गाव, मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh ते थेट केजला आले आणि केजली काय काय आपली जी काही कामं होती ती उरकून आता आपल्या गावाकडे निघायचंय, आपल्या घराकडे निघायचंय, मस्साजोगकडे निघायचंय. आणि त्या दिवशी होता सोमवार, त्यांचा उपवास, त्यामुळं त्यांच्या आईला माहीत होतं की माझा संतू जो आहे त्याला आता उपवासासाठी मला काहीतरी जेवण करावं लागेल, कारण की मुळातच फॅमिली लातूरला होती, Santosh Deshmukh देखील लातूरलाच होते आणि लातूरहून ते थेट केजला आले होते आणि आता आपल्या घराकडे ते निघणार होते. या सगळ्या दरम्यान जे 6 डिसेंबरला घडलं होतं तो प्रकार देखील सगळा MAHARASHTRA नं ऐकलाय, पाहिलाय, कारण की त्याच दिवशी अवादा कंपनीवर sudarshanghule, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे तिथे जाऊन त्यांनी राडा घातला होता, मारहाण झाली होती, वॉचमनला मारहाण केली होती, जातीवाचक शिवीगाळ केली होती. तेव्हा सरपंच Santosh Deshmukh ग्रामस्थ तिथे आले, त्यांच्यात देखील मारहाण झाली होती एकमेकांमध्ये. त्यावेळी या सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली होती. त्यामुळे Santosh Deshmukh मुळातच टेन्शनमध्ये होते. नंतर ते लातूरला निघून गेले, पण तरी देखील त्यांना धमक्यांचे फोन येतच होते. तिथे vishnuchate हा वारंवार संतोष देशमुखांना फोन करून वाल्मिक अण्णा तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत होता. हे एवढं सगळं घडत असल्यामुळं त्यांनी शेवटी आपल्या फॅमिलीला सांगितलं देखील की बाबा असा असा प्रसंग 6 डिसेंबरला घडला आहे आणि त्यामुळे मला जरा भीती वाटते, ते walmikkarad वगैरे ही सगळी माणसं जी गुंड प्रवृत्तीची आहेत वगैरे असं बरंच काही काही ते बोलले होते. घरातल्यांना देखील त्यांच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं. बरेचसे फोन होत होते. शेवटी ते लगबगीनं 9 तारखेला तिथून निघाले लातूरहून आणि केजला आले. केजला त्यांनी आपली कामं उरकली आणि आता मस्साजोगला जायचंय. तिथे आई त्यांची मस्साजोगला त्यांच्या जेवणासाठी वाट बघतीये, स्वयंपाक तयार करून ठेवलाय. संतू म्हणून ते आपल्या मुलाला म्हणायचे आणि अर्थातच आता त्यांच्या काही गोडधोड आवडीनिवडीचं जेवण त्यांनी केलं होतं, उपवास सोडायचा होता. याच दरम्यान जेव्हा ते केजवरून मस्साजोगकडे जायला निघाले त्याच वेळी त्यांना कुठे माहिती आहे की आता आज आपण केजवरून आपल्या गावी आपल्या घरी कधीच जाऊ शकणार नाही, कारण त्याच्या आदल्या दिवशी 8 डिसेंबरला sudarshanghule, vishnuchate यांनी एकत्र बसून एक प्लॅन आखला होता आणि तो प्लॅन होता Santosh Deshmukh यांच्या हत्येचा प्लॅन. त्यावेळी ही सगळी टीम होती, कृष्णा आंधळे, प्रतीक सांगळे, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार ही सगळी गँग होती. या सगळ्या गँगनी पहिल्यांदा Santosh Deshmukh यांचं अपहरण करायचं आणि मग हत्या करायची असं ऑलरेडी ठरवलं होतं नांदूर फाट्यावरील हॉटेल तिरंगा धाब्यावर. हा कट तिथं शिजला होता.
पण यावेळी सुदर्शन घुलेनं कृष्णा आंधळेला आदल्या दिवशी असं सांगितलं होतं की तू एक काम कर की तू आणखी दोन माणसं बोलावून घे, जयराम चाटे आणि महेश केदार यांना धारूरवरून बोलावून घे, जेणेकरून आपण चौघं आणि ही दोघं असे 6 जण मिळून संतोष देशमुखाचं अपहरण करू आणि त्याला मारूयात. हे सगळं यांचं ठरलं होतं. पण संतोष देशमुखांच्या हे गावीही नव्हतं, त्यांना स्वप्नातही माहीत नव्हतं की आता असं पुढं काहीतरी घडणार आहे. इकडे संतोष देशमुखांच्या मागावर हे ऑलरेडी सुदर्शन घुले आणि त्याची गँग होतीच, जे या वाल्या कराडचे सगळे चेले चपाटे ऑलरेडी होते. विष्णू चाटेल तर सगळंच माहीत होतं की आता पुढं उद्या ही पोरं काय करणार आहेत. इकडे संतोष देशमुख जेव्हा केजवरून मस्साजोगकडे जायला निघाले तर डोणगाव म्हणजेच उमरी फाट्याच्या टोल नाक्याच्या अलीकडं काही अंतर अलीकडं शिवराज देशमुख, ज्यांना संतोष देशमुख बंटू म्हणून हाक मारायचे. आता बंटू म्हणजे काय, तर घरादारात आपण एकमेकांना टोपण नावाने हाक मारतोच, बाबा अण्णा, भाई, बंटू, बंटी, बाबू, या अशा पद्धतीने त्यांना शिवराज देशमुख जे त्यांचे आत्तेभाऊ आहेत त्यांना बंटू म्हटलं जायचं. जसं संतोष देशमुखांना घरात त्यांची आई संतू म्हणायची. तर त्यानं संतोष देशमुखांची गाडी पाहिली, इंडिगो कार, आणि त्यांनी संतोष देशमुखांना फोन लावला की अण्णा बाबा तुझ्या गाडीत जागा आहे का, मी येऊ का वगैरे. त्यावेळी संतोष देशमुख म्हणाले ठीक आहे बाबा ये वगैरे. मग शिवराज देशमुख संतोष देशमुखांच्या गाडीत बसले आणि तोपर्यंत एकटेच गाडीत असलेले आणि स्वतः गाडी चालवणारे संतोष देशमुख बाजूला बसले आणि शिवराज देशमुख ड्रायव्हिंग सीटवर बसून गाडी चालवायला लागला. त्या दरम्यान इकडं सुदर्शन घुले आणि त्याच्या गँगनं ऑलरेडी प्लॅन केला होता. यांनी काय केलं होतं, एकतर सुदर्शन घुलेकडे स्वतःची गाडी आहेच, ब्लॅक स्कॉर्पिओ MH 44 Z 9333, त्याला 333 याचा बराच नाद आहे, त्याची ती सगळी चेले चपाटे वगैरे. ती गाडी जी ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ आहे ती त्यांनी उमरी फाटा टोल नाक्याच्या पुढच्या बाजूला अगदी लेन संपल्यानंतर लगेच उभी करून ठेवली होती. आणि त्या गाडीचं चालकत्व कोण करत होतं, सुदर्शन घुले नाही, प्रतीक घुले, आणि त्याच्यासोबत होता सुधीर सांगळे. म्हणजे हे दोघं त्या गाडीत होते, त्या गाडीत हत्यारं देखील होती. आणि मग कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार आणि सुदर्शन घुले हे चौघं कुठे होते, तर आदल्या दिवशी कृष्णा आंधळेनं एक गाडी भाड्यानं घेतली होती जी स्विफ्ट कार होती, आणि या स्विफ्ट कारमध्ये हे चौघे जण बसले होते, त्यातही हत्यारं होती. आणि ही गाडी त्यांनी संतोष देशमुखांच्या मागावर ठेवली होती, जिथे जिथे संतोष देशमुख जात आहेत. आणि ते उमरी फाटा टोल नाक्यावर आले, त्या लेनमध्ये घुसले की आपल्याला त्यांना उचलायचंय, हे त्यांनी प्लॅनिंग केलं होतं. आता हे चौघ जण मागच्या गाडीत म्हणजे स्विफ्ट कारमध्ये होते आणि ते दोघं जण पुढच्या गाडीत म्हणजे स्कॉर्पिओमध्ये होते. आता तोपर्यंत संतोष देशमुख आणि शिवराज देशमुख एकत्र आले होते, त्यांच्यात काय थोडंफार बोलणं वगैरे झालं असेल, पण शेवटचं वाक्य जे Santosh Deshmukh Shivraj देशमुखांना म्हणाले ते वाक्य अत्यंत धक्कादायक आहे. ते ऐकूनच खरं म्हणजे आपल्याला इतकं वाईट वाटतं की एखाद्या माणसाला दिसतंय, समजतंय की आता माझा काळ मला घ्यायला आलाय, अशी परिस्थिती आहे. शिवराज देशमुख आणि Santosh Deshmukh उमरी फाटा टोल नाक्याकडे त्या ठिकाणी दिशेनं जायला निघाले. आता काय केलं सुदर्शन घुलेनं? सुदर्शन घुलेनं प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे यांना मेसेज दिला की उमरी फाटा टोल नाक्यावर संतोष देशमुखांची गाडी आली रे आली की तुम्ही स्कॉर्पिओ घेऊन त्या गाडीला आडवी लावायची. हे ठरलं आणि हे चौघे आणि ते दोघे दुपारी 3च्या सुमारास गंगा माऊली साखर कारखान्यावरून केज बीड लातूर रस्त्यावर येऊन थांबले. आता संतोष देशमुखांची गाडी आली, उमरी फाटा टोल नाक्याच्या दिशेनं जायला निघाली. लगेच त्याच्या मागं, त्यांच्या इंडिगो कारच्या मागं सुदर्शन घुलेनी स्विफ्ट कार जी भाड्याने आणली होती ती गाडी मागं लावली आणि त्यांच्या मागं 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 आपली गाडी ठेवली. त्यांना माहीतच नाहीये की गाडी Santosh Deshmukh नाही चालवत आहेत, त्यांच्या आत्ते भाऊ शिवराज देशमुख चालवत आहेत. तिकडं उमरी टोल नाक्याचा जो लेनचा भाग आहे तो संपता क्षणी दुसऱ्या लेनच्या थोडंसं पुढे या स्कॉर्पिओला प्रतीक घुलेनं थांबवलं होतं. यांची इंडिगो कार जेव्हा पहिल्या लेनमध्ये आली तेव्हा प्रतीक घुलेला कळालं की अरे आपण दुसऱ्या लेनमध्ये थांबलोय, गाडी तर पहिल्या लेनमध्ये आली आहे. त्यांनी लगेच गाडी पुढे घेतली आणि पहिल्या लेनमध्ये आडवी घुसवली, जेणेकरून स्कॉर्पिओचं तोंड आणि संतोष देशमुखांच्या इंडिगो कारचं तोंड हे समोरासमोर आलं. पण त्याच्याच मागं तात्काळ सुदर्शन घुलेनं आपली स्विफ्ट जी भाड्यानं गाडी आणली होती ती आणून लावली. त्यामुळं Santosh Deshmukh लॉक झाले, कारण की आता लेनमधून बाहेरच पडणं शक्य नाहीये, गाडीतून उतरलो तर अवघडच आहे. आणि त्याच वेळी त्यांना हे कळून चुकलं की आता आपला काळ जवळ आलेला आहे. त्यांना समजलं की कोण आलंय, आपल्या मागे आणि पुढे कोण आहेत हे त्यांना तिथेच क्लिअर झालं. आणि त्याच वेळी त्यांनी त्या आपल्या सोबत असलेल्या चालकाला म्हणजेच शिवराज देशमुखांना, आपल्या आतेभावाला म्हणजेच बंटूला असं सांगितलं की बंटू, आता हे लोक मला जीवे मारणार आहेत, तू लवकरात लवकर पोलीस स्टेशनला जा. हे त्यांचं शेवटचं वाक्य होतं, जे वाक्य त्यांनी आपल्या आतेभावाला म्हणजे शिवराज देशमुखांना सांगितलं. त्यांच्या ध्यानीमनी देखील नव्हतं की आता असं काहीतरी घडणार आहे, पण त्यांना हे कळून चुकलं होतं, त्यांना मृत्यूची चाहूल लागली होती की आता हे लोक मला अजिबात सोडणार नाहीत, हे लोक 100% मला मारणार, माझा जीव घेणार, माझी हत्या करणार. शिवराज, बंटू, तू एक काम कर, तू लवकरात लवकर पोलीस स्टेशनला जा. म्हणजे त्यांचा किती विश्वास होता पोलिसांवर संतोष देशमुखांचा एका अर्थानं पाहिलं तर, की जेणेकरून मला आता या लोकांनी त्यांच्या गाडीत घालून नेतील, मारतील, काय पुढे नेतील, पण तोपर्यंत किमान मला पोलीस शोधत शोधत वाचवायला येतील आणि माझा प्राण वाचवतील, एवढा विश्वास शेवटच्या घटकेपर्यंत संतोष देशमुखांनी या पोलीस यंत्रणेवर ठेवला. पण पोलीस यंत्रणा कुचकामी निघाली, निकम्मी निघाली. ही पोलीस यंत्रणा खरी म्हणजे या सगळ्या कटात सहभागी होती, ती म्हणजे केज पोलीस ठाण्यातली, आणि ज्यामध्ये अधिकारी होते PI Prashant Mahajan आणि बनसोडे नावाचे कोणतरी आणि बाकीचे सगळे. या सगळ्यांनीच त्याच दिवशी खरं तर संतोष देशमुखांना वाचवायचा प्रयत्न करायला पाहिजे होता, पण तो प्रयत्न न करता हातावर हात ठेवून बसले, टाइमपास करत बसले. आता खरं तर सुदर्शन घुलेनं जो प्लॅन आखला होता त्या प्लॅननुसार संतोष देशमुखांची गाडी या दोघांच्याही गाडीमध्ये फसली. आता काय झालं, त्याच ठिकाणी सुदर्शन घुलेनं स्विफ्ट कार मागे लावलेली, प्रतीक घुलेनं स्कॉर्पिओ गाडी आणून इंडिगो कारच्या समोर आडवी लावलेली. आता संतोष देशमुखांना बाहेर निघता येईना. Santosh Deshmukh हे आता क्लिअर त्यांना कळून चुकलं होतं की आता आपला काळ आला आहे, आता आपली हत्या होणार आहे, आता आपल्याला मारणार आहेत. तेवढ्यात सुधीर सांगळे स्कॉर्पिओ मधून खाली उतरला. त्या सुधीर सांगळेनं काय केलं त्यावेळी, सुधीर सांगळे हा तात्काळ खाली उतरला आणि एक त्यांनी भला मोठा दगड घेतला आणि ड्रायव्हर सीटच्या काचेवर मारला. आता ड्रायव्हर सीटच्या काचेवर सुधीर सांगळेनं तो जो दगड मारला त्याच्या हातात ऑलरेडी पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप होताच. कशासाठी आणला होता? संतोष देशमुखांना मारण्यासाठी. तो दगड घातल्यानंतर त्यावेळी त्याच्या लक्षात आलं बाकीच्यांच्या की अरे हा तर माणूस संतोष देशमुख नाहीये, आणि हे दोघं ओळखत नव्हते संतोष देशमुखाला, किंवा ओळखलं असेल पण लक्षात आलं नाही पटकन, कारण की त्यांना वाटलं हे जे काही संतोष देशमुख आता मस्साजोगकडे निघणार आहेत ते ऑलरेडी गाडीत एकटेच असणार आहेत, पण त्यांना माहीतच नाही की शिवराज देशमुख नावाची व्यक्ती त्या गाडीत आहे. आता त्यांनी जे बघितलं शिवराज देशमुखांना ते जरा चचरली की अरे हे कोण आहे. पण त्याच वेळी sudarshanghule याला माहीत होतं की ही ती व्यक्ती नाहीये. त्यांनी लगेच स्विफ्टमधून खाली उतरून उजव्या बाजूचा दरवाजा उघडून संतोष देशमुखांना गाडीतनं खाली कॉलरला धरून खेचलं. त्याच्या हातात त्या सुदर्शन घुलेच्या गॅस पाईप होता, त्यानं पहिलं मारलं. आता त्यांना ओढून जेव्हा स्कॉर्पिओमध्ये घालत होते हे सगळे मिळून, त्याच वेळी संतोष देशमुखांनी शिवराज देशमुखांना हे वाक्य सांगितलं, बंटू आता हे लोक मला जीवे मारणार आहेत, तू पहिले पोलीस स्टेशनला जा.
शिवराज देशमुखांना तोपर्यंत काही कळलंच नाही काय चाललंय हे अचानक. म्हणजे मी तर अचानकच निघालोय घरी मस्साजोगमध्ये, मला अण्णा दिसले म्हणून गाडीत बसलो आणि काय घडलं हे त्यांना समजेनाच. तेवढ्यात जयराम चाटे, ज्याच्या हातात कोयता होता, तो आला आणि त्या कोयत्यानं त्यानं शिवराज देशमुखांना धमकावलं. शिवराज देशमुख तात्काळ फक्त एकच डोक्यात ठेवलं त्यांनी संतोष अण्णाचा निरोप की मला पहिले पोलीस स्टेशनला जायचं, बाकी मला कुठे जायचं नाहीये. तोपर्यंत संतोष देशमुखांना या सगळ्यांनी मिळून मार मार मारत गाडीत घातलं स्कॉर्पिओमध्ये. मग जयराम चाटेनं जी गाडी आहे स्विफ्ट ती चालवायला घेतली आणि हे सगळे त्या गाडीत बसले, म्हणजेच या सुदर्शन घुलेच्या स्कॉर्पिओमध्ये. आणि ती जी स्कॉर्पिओ आहे जी लेनमध्ये अडकली होती, कारण की पुढे संतोष देशमुखांची गाडी होती, ती रिव्हर्स टाकली, सेकंड लेनला घेतली आणि तिथून पुरकन थेट पुढे केजच्या दिशेनं निघून गेली. अर्थात त्यानंतर हे सगळे गेले कुठे? स्विफ्ट गाडी यांच्या मागे आणि ही स्कॉर्पिओ, ह्या दोन्ही गाड्या गेल्या कुठे? गंगा माऊली साखर कारखान्याच्या पाठीमागून कच्चा रस्ता जो जातो टाकळी चिंचोली शिवारात, त्या ठिकाणी गेल्या. इकडे तोपर्यंत शिवराज देशमुख यांच्या कानात पोलीस स्टेशनला जाईपर्यंत एकच वाक्य होतं, बंटू आता हे लोक मला जीवे मारणार आहेत, तू लवकरात लवकर पोलीस स्टेशनला जा. त्याच्या डोक्यात एकच की बाप रे, आता मला कोणत्याही परिस्थितीत अण्णाला वाचवायचंय, बाकी मला माहित नाही. एवढा विश्वास होता संतोष देशमुखांचा पोलिसांवर. खरं तर 6 तारखेलाच हा विश्वासघात झाला होता. संतोष देशमुखांना हे माहीत होतं की अरे आपल्या गावातल्या मस्साजोगच्या वॉचमनला अशोक सोनावणेंना यांनी जातीवाचक शिवीगाळ केली, मारहाण केली, आवादा कंपनीच्या शिवाजी थोपटे या अधिकाऱ्याला शिवीगाळ धक्काबुक्की केली, खंडणीची रक्कम मागितली आणि स्वतः मला सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी जीवेमानेची धमकी दिली. हे एवढं सगळं घडून देखील त्याच केस पोलिसांनी एक गुन्हा सुद्धा दाखल करून घेतला नाही, यांना अटक दुसऱ्या दिवशी पहाटे दाखवली होती. त्याच पोलिसांवर संतोष देशमुखांना विश्वास ठेवावा लागला की किमान माझं अपहरण झालंय असं कळल्यावर तरी, किंवा हेच आरोपी जे 6 डिसेंबरला मला ज्यांनी धमकावलं होतं ते मला आता मारायला घेऊन गेलेले आहेत, एवढं कळून तरी किमान या पोलिसांच्या काळजाला, हृदयाला पाझर फुटेल आणि ते माझा शोध घेत येतील आणि मला वाचवतील, हा विश्वास संतोष देशमुखांनी ठेवला. तोच विश्वास शिवराज देशमुखांनी आत घेतला आणि त्याच विश्वासानं ते धडक केस पोलीस स्टेशनपर्यंत गेले. आता याच दरम्यान त्यांनी धनंजय देशमुख म्हणजे संतोष देशमुख यांचे सख्खे बंधू यांना काय घडलंय उमरी फाटा टोल नाक्यावर हे सगळं सविस्तर सांगितलं. हे सगळं सांगितल्यानंतर धनंजय देशमुख मग त्यांचे गावकरी, मित्रपरिवार पटापटा पटापटा मस्साजोगला सगळी माणसं गोळा व्हायला लागली. हे गेले त्या ठिकाणी, पण गेले ते 3.5 तास पोलीस ठाण्याच्या बाहेरच थांबले, कारण या पोलिसांनी 3.5 तास यांची फिर्यादच नोंदवून घेतली नाही. फिर्याद सोडा, यांच्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाही, यांना काय विचारलं पण नाही. ते सांगतायत घसा फोडून, अहो संतोष देशमुखांचं अपहरण झालंय, मस्साजोगचे सरपंच, 6-6 आरोपी, 2 गाड्या, गाडीत हत्यारं, कुणाकुणाच्या हातात काय काय होतं हे पण क्लिअर केलंय. त्या सगळ्या याच्यामध्ये गॅस पाईप सुदर्शन घुलेच्या हातात, प्रतीक घुलेच्या हातात लाकडी काठी, महेश केदारच्या हातात रॉड, जयराम चाटेच्या हातात कोयता, कृष्णा आंधळेच्या हातात क्लच वायरचा बंच, सुधीर सांगळेच्या हातात पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप, एवढी सगळी हत्यारं होती. शिवराज देशमुखांनी ते बघून ऑलरेडी शिवराज देशमुख थक्क झाले होते, काय करू काय सुचेना. अशा शिवराज देशमुखांनी पोलिसांना सांगितलं की पटकन फिर्याद नोंदवून घ्या आणि अपहरण झालेल्या संतोष देशमुखांचा त्यांचा शोध घ्यायला सुरुवात करा. तिकडे आई वाट बघतीये, पोरग येईल जेवायला, उपवासाचं जेवण करून ठेवलंय. इकडे धनंजय देशमुख विष्णू चाटेला फोन लावतायत की अरे कुठं आहे माझा भाऊ. त्यावर विष्णू चाटे म्हणतोय 10-15 मिनिटात तुमचा माणूस सोडतो. आता विष्णू चाटे कसं काय हे सांगतोय, तर विष्णू चाटेच्या संपर्कात हा sudarshanghule होता. तो जयराम चाटेच्या मोबाईलवरून विष्णू चाटेला आम्ही काय काय करतोय याची सगळी माहिती देत होता. आता आम्ही त्याला गाडीतनं खाली उतरवलं, आता आम्ही त्याला गाडीत घातलं, आता आम्ही त्याला मारतोय, आता आम्ही त्याला शिवारात नेलंय, आता आम्ही त्याला तिथं बदड बदड बदडतोय, हे सगळं काही विष्णू चाटेला sudarshanghule Jairam चाटेच्या मोबाईलवरनं सांगत होता. आणि त्याच दरम्यान विष्णू चाटेला धनंजय देशमुखांचे फोन येत होते, माझ्या भावाला सोडा. तेव्हा विष्णू चाटे म्हणत होता 10-15 मिनिटात घरी सोडतो म्हणून. त्याच दरम्यान धनंजय देशमुखांनी या विष्णू चाटेवर विश्वास ठेवला आणि आईला सांगितलं काळजी करू नको, 10-15 मिनिटात अण्णा येईल. त्यानंतर अण्णा आलाच नाही म्हणून तिकडं आईनं देखील संतोष देशमुखांना फोन करण्याचा प्रयत्न केला, पण संतोष देशमुखांचा फोन काही लागेना. आता आईला काय माहिती बाबा काय झालंय, बरं वाईट काय वगैरे, आईचीच माया ती, बाबा अडकला असेल पोरगं कुठेतरी, सरपंच आहे बोलल्यावर काम धंदे त्याच्या मागे आहे, तेवढी सगळं गावचा पसारा सगळं काय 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 काय. पण शेवटी धनंजय देशमुखांनी जेव्हा आईला फोन केला 5-5:15 दरम्यान आणि विचारलं की अण्णा आला का गं, तेव्हा आई म्हणाली नाही आला अजून. तेव्हा मात्र धनंजय देशमुखांचा संयम सुटत चालला. शेवटी सगळ्या गावकऱ्यांनी या पोलिसांना सांगितलं की बाबा किमान लोकेशन तरी ट्रेस करा, आम्हाला सांगा कुठल्या दिशेने ते गेलेले आहेत, आम्ही त्यांना पकडायला जातो, आम्ही त्यांचा शोध घ्यायला जातो. पण पोलिसांनी योग्य दिशा सांगायच्या ऐवजी चुकीची दिशा सांगितली. गावकरी शोधत बसले भलतीकडंच, संतोष देशमुखांना मारतायत नेऊन भलतीकडंच, काहीच कुठूच कुणाला मागमूस नाही. शिवराज देशमुख जेव्हा तिथं तक्रार नोंदवायला गेले तेव्हा हे पोलीस काय म्हणाले माहिती आहे, 3.5 तास तर एकतर बाहेर बसवून ठेवलं आणि परत वळणं म्हणतायत तक्रार कशी हळूहळू लिहायची असते. आता कायदा बदललाय ना, त्यामुळं जे काही कलम वगैरे लिहावी लागतात ते पुस्तक बघून लिहावं लागतं ना.
हे सगळं यांना ऐकवत बसले. खरं म्हणजे शिवराज देशमुख सांगत होते, अहो तुमच्याकडे GPRS system गाडीत आहे, त्या सगळ्या 6 आरोपींचे मोबाईल तुम्हाला माहिती आहेत, 6 डिसेंबरला त्यांनी तुम्ही अटक दाखवली होती, त्यांचे पत्ते मोबाईल सगळं आहे तुमच्याकडे, तुम्ही टॉवर लोकेशन ट्रेस करा, त्यांच्या मोबाईलवर फोन करा, त्यांना बघा कुठे आहेत ते शोधा. पण नाही, एकाही पोलिसांनी मदत केली नाही. ना केसच्या PIला याचं काय वाटलं, ना त्या अधिकारी कोण तिथले आहेत, ना पोलीस कॉन्स्टेबल, ना कर्मचारी, कुणाला काहीही घेणं देणं नव्हतं. 3.5 तास झाल्यानंतर या प्रकरणाला हालचाली सुरू झाल्या, कारण 3.5 तासांनी पोलीस स्टेशनचेच फोन वाजायला लागले असे की Santosh Deshmukh गंभीर अवस्थेत दैठणा या शिवारामध्ये त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. तेव्हा यांनी तात्काळ पोलिसांनी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून शिवराज देशमुखांची सही मात्र तेवढी तात्काळ घेतली आणि मग पुढचा सोपस्कार पार पाडायला हे पोलीस पुढे गेले. याचाच अर्थ या सगळ्या प्रकरणामध्ये सर्वात जास्त माती कुणी खाल्ली, सर्वात जास्त कुचकामी काम कुणी केलं असेल तर या पोलिसांनी. त्यामुळे या सगळ्या कटात हे पोलीस देखील तितके सहभागी होते. अरे एक व्यक्ती जिला अपहरण केलंय असं सांगायला पोलीस ठाण्यात आली आहे, हत्यार आहेत त्या आरोपींकडे असं सांगायला आली आहे. स्वतः संतोष अण्णा मला असं म्हणाले होते की हे लोक आता मला जीवे मारतील, तू पोलीस स्टेशनला जा, असं तो पोलीस स्टेशनला घसा फोडून सांगतोय तो बंटू म्हणजे शिवराज देशमुख. पण या पोलिसांनी काहीही ऐकून घेतलं नाही. शेवटी जे झालं ते झालं. या सगळ्या नराधमांनी, या राक्षसांनी, या क्रूर कर्म्यांनी संतोष देशमुखांना हाल हाल होऊन मारलं. आणि 3.5 तासांनी जेव्हा फोन आला, या दरम्यान विष्णू चाटे आणि धनंजय देशमुख यांचे 35 कॉल झाले. 36व्या कॉलला विष्णू चाटेनं उत्तर दिलं की तुमचा माणूस तिथं पडलाय म्हणून. इतके नालायक आणि नीच होते हे सगळे. या अशा सगळ्यांना फाशीचीच शिक्षा व्हायला पाहिजे, याच्या पलीकडे काही नाही. फक्त एकच जाताना शेवटचं म्हणतो की Santosh Deshmukh यांचं शेवटचं आपल्या जवळच्या माणसाचं कोणाशी बोलणं झालं असेल तर ते बंटू म्हणजेच त्यांचे आतेभाऊ. पण ते वाक्य असं होतं की त्यांना मृत्यूची चाहूल लागली होती. त्यांना माहिती आहे आता आपण संपणार, हे जग सोडून जाणार. आणि म्हणून ते म्हणाले होते, बंटू आता हे लोक मला जीवे मारणार आहेत, तू लवकरात लवकर पोलीस स्टेशनला जा. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.